सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कोणताच धर्म हिंसा शिकवत नाही, तो मानवतावाद शिकवतो. त्यामुळं आपण सुद्धा सर्वांनी जात धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतावादी विचार केला पाहिजे, तरच आपली गावं पुन्हा समृद्ध होतील, असे उद्गार पद्मश्री पोपटराव पवार यांनी काढले. गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ इथं मरणोत्तर नेत्रदान चळवळीच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ इथं मरणोत्तर नेत्रदान चळवळ चालवली जाते. या चळवळीचा 12वा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. अत्याळमधील लक्ष्मी देवालयासमोर हा कार्यक्रम झाला. आदर्श ग्राम हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार आणि नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सदानंद पाटणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात वर्षभरातील नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र प्रदान करण्यात आलं. 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीच्या संतांनी वारकरी परंपरेतून समाज एकसंध ठेवला. संत गेले आणि त्यांचे विचार समाजात घेऊन जाण्यात आपण कमी पडलो. राष्ट्रपुरुषांचे पुतळे चौका चौकात लावणं, त्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करण्यातच आपण मग्न आहोत. खरं तर राष्ट्रपुरुषांचे विचार कृतीमध्ये आणणं महत्त्वाचं आहे, त्यातच समाजाच्या सर्व प्रश्नांचं उत्तर आहे, असे उद्गार पोपटराव पवार यांनी काढले. गावच्या एकोप्याचा आणि परस्पर बंधुत्वाचा विचारच गावाला समृद्ध बनवेल, असंही ते म्हणाले. यावेळी डॉक्टर सदानंद पाटणे यांनीही मनोगत व्यक्त केलं. अक्काताई दड्डीकर, रुक्मिणी मांगले, आनंदा सुतार, बाबुराव जाधव, महारुद्र शिंत्रे, अनिल रेगडे, मलगोंडा पाटील, पांडुरंग जाधव, वसंत ढवळ, निवृत्ती मोहिते, हरी पाटील, शांताबाई पाटील, निंगाप्पा हुगाई या नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र प्रदान करण्यात आलं. अवधूत पाटील यांनी नेत्रदान चळवळीचा आढावा घेतला. प्राध्यापक अशफाक मकानदार यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील विविध गावातील कार्यकर्ते उपस्थित होते.